जय सेवालाल. जिल्हा परिषद, कृपया बोलू नका.
दोन मिनिटात दोन मिनिटात कार्यक्रम सुरू करू आपण.
फक्त फक्त दोन मिनिट बोलणार आहे, दोन मिनिट. आज या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्द येथे वार्षिक स्नेह स्नेह संमेलन गॅदरिंगसाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या गावचे महंत यशवंत महाराज बापू, तसेच माझ्यासोबत आलेले डॉक्टर मुरलीधर जाधव, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिवाजीनगर, तसेच आपल्या येथील वसंतराव नाईक विद्यालय येथील मुख्याध्यापक, तसेच त्यांच्यासोबत आलेली टीम, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि उपस्थित असलेले सर्व बालमित्रांनो, आज या ठिकाणी गॅदरिंग म्हटल्यानंतर सर्वांना आनंद वाटते. आनंद याच्यासाठी वाटते की आपले जे पाल्य आहेत त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सहभाग घेतलेला असते आणि ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांना घाई झालेली आहे की कार्यक्रम कधी सुरू होते. फक्त या कार्यक्रम निमित्ताने मी सर्व पालकांकडून, माता भगिनींकडून एक अपेक्षा व्यक्त करेन की आपल्या लेकरांना मोठं करायचं असेल, मोठ्या पदावर न्यायचं असेल तर रोज त्यांच्याकडून दोन ते तीन तास अभ्यास करून घ्या. कुठल्याही शाळेत टाका त्यांना. विद्यार्थ्यांनो, चुका पण शिका, अभ्यासाला देऊ नका धोका. आम्ही लहान होतो, अभ्यास करत नव्हतो तेव्हा आम्हाला शिक्षक मारत होते बुका. कारण जो विद्यार्थी अभ्यासामध्ये मारेल चौका त्याचं चांगलं जीवनमान होणार आहे. तर त्यासाठी या निमित्ताने आपल्या शाळेची वाटचाल चांगली आहे. आपल्या शाळेला मी एक इमारत वर्गखोली दिलेली आहे. माझं एक स्वप्न आहे, माझा एक प्रयत्न राहणार आहे.
भारत माता की.
आता माझे तीन वर्ष राहिलेले आहे. गावकऱ्यांचं सर्वांचं सहकार्य असेल तर माझं एक स्वप्न आहे, माझा एक प्रयत्न राहणार आहे महाराज की या ठिकाणी खाली तीन वर्ग खोल्या आणि वर तीन वर्ग खोल्या, अशा सहा खोल्या,
भारत माता.
त्यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि मी ज्या शाळेत शिकलो त्या ठिकाणी सुद्धा एक वर्ग खोलीचं बांधकाम सुरू आहे आणि आता दहा पंधरा दिवसात एका खोलीचं बांधकाम सुरू होणार आहे. तर शाळा म्हणजे एक मंदिर असते. या मंदिरामध्ये बालगोपाल शिकतात आणि शिक्षणाशिवाय जीवनात काहीच पर्याय नाही. आता माझी परिस्थिती तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी सांगणार नाही. तर ते त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला अभ्यासाची भूक लागली पाहिजे. ज्याला अभ्यासाची भूक लागते जीवनात.
ते कोणत्याही विषयाचा अभ्यास करत असेल, एखादा साधारण विद्यार्थी असेल त्याने लिहून काढलं तरी चालेल, परंतु रोज तीन तास जो पालक आपल्या पाल्यांकडे लक्ष देईल, अभ्यास करून घेईल तरच तो विद्यार्थी पुढे जाणार असते. शाळेमध्ये आमचे शिक्षक मंडळी शिकवतात, त्याच्यावर त्याच्यापेक्षा आपण जोपर्यंत अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपला आपण पुढे जाणार नाही, विकास होणार नाही. धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण लवकरच कार्यक्रमाला सुरुवात करू. जय सेवालाल.
भारत.